चला या live पटकन. सर्वांना नमस्कार माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण इथे लाईव्हमध्ये Dora cake बनवणार आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे कणिक. तर मी कणिक मी चाळून घेणार आहे. तर पटापट live या आणि मस्त मुलांचा आवडता असा Dora cake बनवूया. live ज्यांना पण दिसत असेल त्यांनी हाय वगैरे म्हणू शकता. तर इथे मी एक वाटी कणिक घेतलेली आहे, Dora cake बन म्हणजे सॉरी अर्धा वाटी कणिक घेतलेली आहे. तर गव्हाचं पीठ त्याला चाळून घ्यायचं. मुलांना खूप आवडतो, म्हटलं छोटा मुलगा म्हटलं की कर म्हणून, तर म्हटलं चला Dora cake बनवूया, पटकन होतो आणि इझी आहे, खूप छान लागतो. तर इथे अर्धी वाटी कणिक घेतली आणि त्याला चाळून घेतलेला आहे. चाळून घेणं खूप महत्त्वाचं आहे. बघू शकता असा कोंडा वगैरे राहतो त्याच्यामध्ये. जे पण जुळतील त्यांनी हाय वगैरे म्हणू शकता. बघू शकता चाळून झालेली आहे. नंतर इथे मैदा घ्यायचा, अर्धा वाटी मैदा, अर्धा वाटी कणिक घेतली, अर्धा वाटी मैदा, तो पण चाळून घ्यायचा. चाळून घेत आहे मी, पटकन होतो आणि मुलांना तर फेवरेट असते अशा गोष्टी. तर जे पण लोक जुळत असतील चॅनलवर माझ्या लाईव्हला तर त्यांनी हाय म्हणू शकता आणि त्यांचे स्वागत सुद्धा पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. तर मैदा सुद्धा गाळून झालेला आहे. आता यामध्येच आपल्याला अर्धी वाटी पिठी साखर घ्यायची आहे. तर मी साखर इथे मिक्सरला फिरवून घेतली, बघू शकता. साखर घेतली, त्याला मिक्सरला फिरवलं, पिठी साखर झालेली आहे. आता अर्धी वाटीच आपल्याला इथे पिठी साखर घ्यायची आहे. तर मी या वाटीनेच मोजून घेते. Dora cake बनवताना थोडंसं मोजून घेतलं ना तर बरं पडते.
आता इथे थोडी घेते पुन्हा आणि ही सुद्धा आपल्याला चाळून घ्यायची आहे. तर अर्धी वाटी मी इथे पिठी साखर घेतलेली आहे. आता ही कसं मिक्सरला कधी बारीक होते, कधी काही म्हणजे थोडे राहतात, तर थोडी जास्तच घ्यायची. म्हणजे हे बघा काही काही गाळल्या नाही जात आहे. आता हे बघा हे राहिलेलं आहे, तर मी एवढीच पुन्हा घेते, म्हणजे अर्धा कप अर्धा वाटी होऊन जाईल, कारण की हे गाळल्या नाही गेलं होतं ना. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करू शकता. आज व्हिडिओ वगैरे टाकला नाही आणि त्यामुळे म्हटलं चला लाईव्ह घेऊया, वेळच नव्हता. तर प्लीज जेवढे पण लोक जुळत असतील त्यांचे पुन्हा स्वागत माझ्या चॅनलमध्ये. बघा जा गाळून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धा चम्मच सोडा. मी इथे बेकिंग सोडा घेतलेला आहे, बघू शकता. तर अर्धा चम्मच मी इथे घेणार आहे, जास्त नाही घ्यायचा, थोडा जास्तच झाला. अर्धा चम्मच घेतलेला आहे, थोडासा टाकून देते. नंतर इथे आपल्याला टाकायचं आहे मिल्क पावडर. तर मी इथे मिल्क पावडर घेतलेला आहे. तुम्ही जर याच वाटीने टाकत असाल, म्हणजे याच वाटीचं माप घेतलेलं आहे आपण, तर वन फोर्थ वाटी मिल्क पावडर घ्यावं लागेल आणि चमच्याने घ्यायचं असेल तर तीन चम्मच घेऊ शकता. एक, दोन, तीन. आणि मग याच्यामध्येच आपल्याला एक चम्मच शहद टाकायचा आहे. शहद आपलं हे घेऊ शकता, सगळ्यांकडे राहते ते, याला टाकायचं. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे, तुम्ही यामध्ये व्हॅनिला इसेन्स वगैरे टाकू शकता, पण नाही राहत सहसा, त्याच्यामुळे मी टाकलेलं नाही आहे. टाकलं तरी ठीक, नाही टाकलं तरी ठीक. आणि इथे एक कप आपल्याला दूध घ्यायचं आहे, म्हणजे अर्धा वाटी कणिक आणि अर्धा वाटी मैदा घेतला होता, तर एक वाटी आपल्याला दूध दूध घ्यायचं आहे. तर दूध हे नॉर्मल टेम्परेचरवरचं आहे.
लाईक केलं दादा, श्रीकांत दादा thank you. Shivani Pandhare काय बनवत आहे? Dora cake ताई. आणि श्रीकांत दादा म्हणताय शिवानी जी नमस्ते जी, नमस्ते जी म्हणत आहे. तर thank you लाईव्हला जुळल्याबद्दल, लाईक करा. आता Dora cake बनवण्यासाठी आपण हे सगळं मिश्रण हे केलं. आता यामध्ये एक वाटी दूध, तर हे थोडं थोडं मिसळायचं, म्हणजे आपल्याला यामध्ये लम्स नाही राहिले पाहिजे. चांगलं मिक्स करायचं, पहिले सगळं मिक्स करून घ्यायचं असं, आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. लाईक करू शकता, कमेंट सुद्धा करा, कमेंट पण वाचते मी. श्रीकांत दादा कैसे हो आप? शिवानी जी, शिवानी जी को कह रहे. तर याला चांगला मिक्स करायचं, चांगलं गाढं बॅटर बनवायचं, एकदम पातळ वगैरे नाही बनवायचं आपल्याला याचं. जय महाराष्ट्र श्रीकांत दादा. आमचं गाव आहे नागपूर. लाईव्हला जुळल्याबद्दल तुमचे फार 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 धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर सुद्धा करू शकता. याला चांगलं मिक्स केलं. हे जे दिसतात ना असे गडे वगैरे ते राहिले नाही पाहिजे, थोडंसं मिक्स करून घ्यायचं असं. बघा मी एक वाटी दूध घेतलं होतं, गरम नाहीये, गरम करून थंड केलेलं म्हणजे नॉर्मल टेम्परेचरवरचं दूध आहे, तर त्याला चांगलं मिक्स करून घेतलं. श्रीकांत दादा लातूरवरनं, शिवानी ताईशी बोलत आहे वाटतं. याला चांगलं मिक्स केल्यानंतर बघू शकता हे लम्स नाही राहिले पाहिजे, हे जे गडे गडे दिसतात ना ते नाही राहिले पाहिजे.
काय बनवत आहात आदित्य चव्हाण? Dora cake बनवत आहे दादा. छान बॅटर हे मिक्स करून घ्यायचं चांगलं, मुलांना खूप आवडतं. एकदा केला तर माझ्या छोट्या मुलाला खूप आवडला, तो दोन दिवसापासून मागे लागलेला बनव बनव म्हणून. तर म्हटलं चला बनवून घेऊया. बघा थोडंसं तुम्ही पुन्हा इथे एक चम्मच इथे दूध थोडं उरलेलं आहे, पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. पटकन होतो हा, दहा मिनिटामध्ये तयार होतो. याला चांगलं पुन्हा मिक्स करून घ्यायचं. बघू शकता मिक्स झालेला आहे. जे पण माझ्या लाईव्हला जुडले त्यांनी लाईक कमेंट शेअर करा नक्कीच. बघू शकता आता हे गॅ बॅटर छान असं गाढ झालेलं आहे. चला आता याला बनवून घेऊया. तर इथे गॅस ऑन करते आता मी. तवा ठेवायचा आणि याला थोडंसं तेल लावायचं. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची. थोडंसंच तेल लावलेलं आहे आणि याला टिश्यू पेपरने असं पुसून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो आहे. आता यावर आपण बॅटर टाकून घेऊया.
आता ज्या चमच्याने आपल्याला टाकायचं आहे यावर, तर तो चम्मच एक फिक्स करायचा, छोटा मोठा. आणि ज्या चमच्याने आपल्याला टाकायचा आहे तो चम्मच घ्यायचा, त्या चमच्याने टाकायचा, म्हणजे Dora cake छान होतात एकसारखे. तर मी आता गॅसची फ्लेम एकदम लो आहे, तर मी इथे थोडंसंच घेणार आहे, म्हणजे छोटे छोटे टाकायचे आणि झाकण लावून शिजवून घ्यायचं. एक ते दीड मिनिटं लागतो. श्रीवाणीजी गेलो का तुम्ही? श्रीकांत दादा विचारताय. एक ते दीड मिनिटं लागतं त्याला शिजायला. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. आणि यामध्ये आपण वापरणार वापरणार आहे छान असं अशी मिळते आपल्याला कोकाची स्प्रेड हर्शीज, तर ती वापरायची. आता मला असं वाटतं शिजला असेल, बघा असा झालेला आहे. थोडंसं पुन्हा त्याला ही वरची लेअर दिसत आहे ना, ती एकदम हे आहे म्हणजे ओली ओली दिसत आहे. तर याला झाकूनच एक ते दीड मिनटं शिजू द्यायचं चांगल्याने.
यूट्यूब चॅनल आहे आपलं Recipe with neetu, तर तिथे जाऊन तुम्ही चॅनलवर रेसिपी मी टाकत असते, तर तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि प्लीज व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करू शकता. बघू शकता हे थोडंसं ओलसरपणा कमी झालेला आहे. आता याला असं काठाकाठावर अलगद हळूवार हाताने करायचं, थोडासा पहिला निघायला त्रास जाईल. अशा प्रकारे उलवायचं थोडंसं आणि याला आता पलटवून घ्यायचं. याला सुद्धा उलट्या साईडने थोडंसं एखादी मिनिटासाठी शेकून घ्यायचं.
काय नाही येत ना किंवा दिमाग खराब हो काय खराब होतंय. मध्ये आणि येत राहिले तर एवढ्याच आहे, दोन तीन महिने झाले ना असं कंटिन्यू
आदित्य चव्हाण काढा cake आता. हो काढते ना दादा,
सात आठ सात आठ तीन आठ नऊ रुपये सांगत आहे. म्हणून मला मी जायला तयार नाही.
एक मिनिट थोडं शिजायचं आहे.
येत नाही.
बघू शकता मस्त असा Dora cake रेडी आहे. तर याला मस्त अशी क्रीम लावायची आणि एक नंबर. पण हे पुन्हा एक बनवू आणि मग छान असं लावून दाखवते तुम्हाला. तर पुन्हा एक टाकते. तर आता थोडंसं तुम्हाला तेल लावा वाटत असेल, चिपकत असेल तर थोडंसं तेल लावू शकता, नाहीतर लावायची गरज नाही. आता हा तवा जो आहे टिश्यू पेपर होता, थोडंसं पुसून घ्यायचं.
आणि पुन्हा इथे टाकून घ्यायचं. आता हाच आपण चम्मच घेतलेला होता, याने केलं ना तर एकसारखे असे Dora cake तयार होतील. थोडासा जाड वाटतो तर मग असं थोडंसं करून टाकायचं आणि याला झाकण लावून शिजवून घ्यायचं. श्रीकांत दादा म्हणतात इकडे द्या रे बाबा खायला cake, या खायला. इकडे पण नाही आहे पाऊस. आणि हा cake बघू शकता मस्त असा, थोडा मोठाही केला तरी चालेल. बघू शकता मस्त असा स्पंजी झालेला आहे. हा हा त्याला छान इथनं क्रीम लावायची आणि मग एकावर एक असं छान कापायचं. दाखवते तुम्हाला, पटकन होतो cake. शिजू द्यायचं. लाईव्हला आल्याबद्दल तुमचे धन्यवाद. प्लीज लाईक करा आणि शेअर सुद्धा करू शकता. श्रीकांत आणि शिवानी पंढरे यांची चांगली मैत्री दिसते इथे. छान बोलतायत, बोला बोला. खायचं आहे तुला cake? ये ना. <laughs> हा असाही खाल्ला ना तरी खूप छान लागतो. मुलांना टिफिनवर सुद्धा तुम्ही हे शॉर्ट ब्रेकसाठी वगैरे देऊ शकता. याला जास्त वेळ बाहेर नाही टिफिनमध्ये ठेवायचं, छान असा नरम राहतो. शिजून राहिलेला आहे. थोडंसं एक दोन मिनटं लागतं त्याला. आता बघू शकता याच्या कडा थोड्या हलक्या करून घ्यायच्या अशा.
श्रीकांत दादा म्हणतात शिवानी तुम्हाला पण पाहिजे का cake, सांगा लवकर, संपतय बघा. नाही संपणार, भरपूर आहेत, या खायला. जेवढे पण जुळले त्यांनी लाईक करू शकता, कमेंट करा, शेअर सुद्धा करू शकता. खूप छान होतो, मुलांना नक्की करून द्या. ते याला सुद्धा थोडंसं झाकण लावून शिजवून घ्यायचं एखाद्या मिनिटासाठी. बघू शकता cake एकदम रेडी आहे. हा बघा, आता याला मस्तपैकी cake बनवून घेऊ. गॅस बंद केली मी. झेरा अब्बास ताई ही काय बनवते? Dora cake आहे दादा. चला याला मस्तपैकी क्रीम लावून घेऊ. आता याला बघू शकता छान असे स्पंजी झालेले आहेत, दिसत असेल तुम्हाला. याला मस्तपैकी अशी ही चॉकलेटची करून घ्यायची. चॉकलेट मुलांचं फेवरेट असते. आणि याला मस्तपैकी असं स्प्रेड करायचं याच्यावर. खायचं का भाऊ?
हो.
खायचं आवडते?
हो.
कमेंट वाचशील इथे काय आहे. तुम्ही इथे आपल्या आवडीनुसार लावू शकता.
आणि मग याच्यावर छान असं जमला Dora cake. या खायला सगळेजण. आता याला मस्तपैकी असं कट करून घेऊ. कट करायचं असेल तर कट करू शकता, नाहीतर मग असंच पार तसा पकडशील मोबाईल. कमेंट आली. जेरा अब्बास, यम्मी, thank you दादा. यम्मी तर आहेच. एक मिनिट. छान आहे ना? या खायला. चल घे भावेश, घे, ये इथे
बाहेर कोण?
बस ना इथे, थोडंसं छान वाटते. घे खा पटापट खा. इथे बस पाटावर, तुझी चेअर आण नाही तर बसायला.
दादा.
बस याच्यावर. तुला खायचा होता ना cake?
हम्म.
हा cake खायचा होता की नाही?
हो. हम्म.
मग कसा झाला? कसा झाला?
चांगलं झालं.
छान झाला?
हम्म.
इकडे बस, इकडे इकडे बस.
तुला खायचा घे पार, घे ना त्याच्याजवळच. छान लागत आहे का सांग?
छान झाला.
मस्त.
हो.
तुला पण आवडलं?
हो, आवडला.
पुन्हा बनवू का आता?
हो.
हो.
हम्म?
हो.
हम्म?
हो.
आतमधली क्रीम छान वाटत आहे ना?
हो.
हम्म? चॉकलेट चांगला आहे का म्हणते cake, सांगेन ना. चांगला आहे का म्हणते cake श्रीकांत.
चांगला आहे ना?
आधी केला होता ना आपण, आता पुन्हा करून राहिलो.
हो.
यानेच म्हटलं कर म्हणून, हो ना भावेश?
हो.
तुम्हाला पण पाठवते श्रीकांत दादा. चला, बाय बाय यूट्यूब फॅमिली. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा केल्याबद्दल धन्यवाद. तर बाय बाय.
Bye.
आता लाईव्ह थांबवते इथेच. या Dora cake खायला. बाय करून.
बाय.
बाय.
<laughs> कसं करू आता?